अहो संत वाल्मिकी येतो बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय आठवलं मी त्याला सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिकरा तरी काय संबंध आहे त्याच्यात त्यांना बोलणं दाखल नाही संत वाल्मिकी येतो हो वाल्मिकी संतच आहेत त्यांच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल त्याच्यावर त्या आंधळेचा आंधोळ्याच्या मर्डर मधला बबनगीते कायदेच झालेला नाही बस तेवढंच कायदेशीर त्यांच्यावरती मस्त जो त्या सरपंचा कोण झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे ना त्यांचा साठेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा कोणाशी काय संबंध आहे काय का त्याचा कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मंडळांची हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडा माझा आणि यांचे जिवाणाचे संबंध आहेत हा मग जीवाल्मिकांना संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाही कुठं शोधूनही सापडणार नाही आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत कराड आणि काय होत तुमचं काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करतोय हॅलो एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच तोडायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगल टिंगलटवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड सगळी आपल्या मतदारसंघात आले नाही पिंगलटवाळी करायला आपली जितेंद्र मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला तर मंत्री पदावर नाकालपट्टी करा म्हणतात हा पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेला जितेंद्र विरुद्ध बोललायला ते पण विंजरीच आहे ते कधीच येत नाही बीड मध्ये हा मग आज सांगतो तुम्ही वंजरे आम्ही वंजरे येत आपण आपल्या जाते माणसाचा खाली माझ्याकडे यायचं प्रचार करायला म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी करा नाही नाही म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवास त्या तुम्ही वेळी मध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या तुमच्या माणसाने आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतं ना विधानसभेत येऊनच सांगायचं ना पलळे मध्ये विधान सभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसाव अशी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही होती केलाय संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया असं मग तुम्ही आहो ये ना सगळ्या मीडिया समोर येणार आहे तुम्ही करता करू नका सगळं मीडिया समोर येणार आहे ठीक आहे चालेल मग ये मग असेल तर पोलिसांमध्ये द्या पण बोलत नाही हो साहेब हा आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही आणि बस करावं वंजार्यांना काय तुमच्याकडे लायसन्स नाही देत लायसन मी माझा जातीसाठी मी कट्टरच राहणार तुमच्यासारखा पत्र होणार नाही जातीसाठी कट्टर राहा मी माणुसकीसाठी कट्टर राहतो ठीक आहे जातीसाठी राहा जातीसाठी okay. माती खायला पण तयार नाही शेण पण का माझा माणूस संबंध आहे माणसांशी संबंध आहे माझा राक्षसांशी संबंध नसतो बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरोबर ना मी म्हंटल त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय ठेवलं मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केलेला आणि त्या